सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील एका गळफास घेतलेल्या इसमाच्या प्रकरणात संबंधित नातेवाईक यांना मदत करणाऱ्या कमल लोखंडे यांच्यावर पूर्वीच सेलू पोलीस ठाण्यात संबंधितासोबत घेऊन आलेल्या महिला पोलीस उपनिरीक्षक यांच्याबरोबर हुज्जत घातली म्हणून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर संबंधितासोबत कमल लोखंडे यांनी परभणीचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपायुक्त यांच्याकडे घडलेल्या घटनेबाबत प्रत्यक्ष भेट देऊ घेऊन तक्रारी दिल्या होत्या. आता या प्रकरणाला वेगळेच वळण लागले असून ज्या नातेवाईकासाठी कमल लोखंडे यांनी एवढा खटाटोप केला त्याने कमल लोखंडे यांच्याविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. संबंधित घटनेतील नातेवाईक स्वप्नील कांबळे यास कमल लोखंडे यांनी बारा जुलै रोजी दुपारी साडेचार वाजता आपल्या मोबाईलवरून भगवान कांबळे यांच्या मोबाईलवर फोन केला आणि सदर फोन हा फिर्यादी स्वप्नील कांबळे यांच्याजवळ नेऊन स्पीकर ऑन करत हातात देत कमल लोखंडे यांनी तू मी सांगितल्याप्रमाणे पोलिसाविरुद्ध अर्ज फाटे का केले नाही? तेव्हा स्वप्नील कांबळे यांनी मला पोलिसाविरुद्ध अर्जे फाटे करायचे नाही असे म्हणताच स्वप्नील कांबळे यास कमल लोखंडे यांनी शिवीगाळ करत जर माझे ऐकले नाही तर तुला व तुझ्या आईला ब्राह्मणगावला घरी येऊन केसाला धरून मारीन अशी धमकी दिल्याप्रकरणी स्वप्नील रमेश कांबळे वय अठ्ठावीस वर्षे राहणार ब्राह्मणगाव तालुका सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे एकावन्न चार भारतीय न्याय संहिते अन्वये कमल लोखंडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिशे पुढील तपास करत आहेत.